Yeah, please come. सब पर राम तपस्वी राजा त्वमेव बन्धु
तर मंडळी कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. तर सर्वप्रथम तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आम्हा दोघांकडनं. तर आज महाशिवरात्रीनिमित्त आम्ही, म्हणजे महाशिवरात्रीनिमित्त म्हणता नाही येणार, आमच्या नवीन गाडीमध्ये मला विठ्ठल रुक्मिणी ची स्थापना करायची होती, बसवायचे होते. तर मला ते जेव्हा गाडी आली ना तेव्हा पण खूप उशीर झालेला आणि काल एकादशी दिवशी पण मी म्हटलेलं, पण झालं असं की काल पण म्हणजे काय वर्किंग डे असल्यामुळे मग गाडी घरीच नव्हती. तर म्हटलं आज आपण छान, हे बघा किती छान आहेत ना विठ्ठल रुक्मिणी, हे आपण असे छान गाडीत बसूयात आणि मग जाऊया आपण टेम्पलला, टेम्पल पण बघूया इथलं. रुक्मिणीला पण आपल्यासोबत विराजमान केलंय गाडीत. तर आता इतकं छान वाटायला ना, म्हणजे एकदम असं प्रसन्न वाटायला गाडीत बसलं ना की असं, म्हणजे एवढी छान गाडी, एवढी मोठी गाडी आणि असं फिलिंगच येत नव्हतं की आपण असं म्हणजे एवढीच म्हणजे छान गाडी यूज करतो असं काही, असं हं वाटायचं गाडी गाडी आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या म्हणून मी खरोखरच नाही सांगत आहे हा तुम्हाला. पण आत्ता मी जेव्हा ते सगळं विठ्ठल रुक्मिणींना इथे छान विराजमान केलं आणि त्याच्यानंतर वर वरती जाऊन जॅकेट वगैरे घालून आले ना आणि मग गाडीत बसले, इतकं छान वाटलं ना समोर बघून. <laughs> तुम्हाला पण दाखवते चला. प्रत्येक व्हिडिओमध्ये आता आपल्याला गाडीतल्या <laughs> विठ्ठल रुक्मिणी दिसणारच सोबत तसेही.
हे इथं आलेले आहेत प्रफुल आणि आता आपण निघतोय.
Arrived.
चला जाऊया. आज पण मी आज ट्राय करणार आहे हिंदू टेम्पल व्यवस्थित तुम्हाला दाखवण्याचा. माहीत नाही मला, मला पण अद्याप माहीत नाही, पण चला ट्राय करूया आपण. मला खूप आवडलेलं म्हणून माझा एवढा अट्टहास चाललाय की तुम्हाला दाखवायचं दाखवायचं, पण काय होतच नाहीये.
Starting route to Bharatiya Hindu Temple. Head east on Stratford Pine Lane, then turn right onto Aspen.
आज मी बघते नक्की. बसलेलो आहोत आपण मंदिरला आणि समोर मंदिर आहे. तर चला, हे आहे मंदिर आणि त्याचे छान कळस. आतमध्ये जाऊयात आता आपण. इथून बघा जाणारे खूप जण जात होते त्यावेळेला. आणि तत्पूर्वी आत जाण्या अगोदर आपण बघूया पार्किंग. बघा कशी खचाखच भरली आहे, पूर्ण पार्किंग भरलेली आहे. खूप रश होती आज. आणि नेमकंच आम्ही आम्हाला साडे अकरा वाजले जायला मंदिरला. दहा वाजता प्रोग्राम होता, तर खूप जण वापस पण जात होते. आम्ही जाताना भरपूर गाड्या गेल्या. आणि हे बघा समोर किती छान आहे ना फाउंटेन, आणि ते छान ती छोटी छोटी अशी मंदिरासारखी प्रतिकृती बनवलेलं छान आहे तिथे समोर. आणि ह्या पलीकडे गाड्या आहेत काही. आणि हे असं आहे मंदिर. आणि हे जे दार दिसते राईट साईडला व्हाईट कलरचं, तिथून एंट्री आहे आणि इकडचे दोन्ही दारं बंद होती. आणि छान ऊन पडलेलं, पण टेम्परेचर कमी होतं बाबा, मायनस फोर डिग्री. तर चला आता आज जाऊया आपण मंदिरात, प्रवेश करूया छान. आणि इथून हे बघा, हे डोर आहे ना, इथून आत आलं कीच असं त्यांनी कॅबिनेट दिलेलं आहे. तिथे सर्व म्हणजे आपण जॅकेट्स वगैरे, शू, सँडल वगैरे रिमूव्ह करू शकतो. आणि एवढी गर्दी होती ना, खूप गर्दी होती, पूर्ण शू रॅक्स भरलेले होते. आणि हे बघा, ह्या त्या कॅबिनेटच्या तिथून जे डोअर आहे ना, तिथून मी थोडं शूट करण्याचा प्रयत्न केला अगोदर, कारण मला पण माहीत नव्हतं की तिथं शूट करायला चालतं की नाही. आणि तिथे विचारायला काय होतं ना, नेमकं काहीतरी प्रोग्राम वगैरे असल्यामुळे कोणीच भेटत नव्हतं. तर मी म्हटलं ट्राय करूया, आणि आज जर म्हटलं कोणी की डिलीट वगैरे करा तर डिलीट करता येईल. तर मग आज मी छान शूट करू शकले पण, म्हणजे असं भीत भीतच केलं, पण केलं मी. हे बघा केवढी सगळी रश होती ना. हे सगळं मला दाखवायचं होतं, कारण मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या ना, म्हणून मला पण खूप कुतूहल वाटतं ह्या सगळ्या गोष्टींचं की अरे सगळ्यांना बघायला भेटलं पाहिजे. आणि हे बघा इथं कसं सामान वगैरे आहे मंदिराचं ठेवलेलं, छान तोरणं वगैरे लागणाऱ्या गोष्टी आहेत तिथे. त्याच्यानंतर कमान इकडनं हे ॲक्च्युली साईडला ठेवलेलं, पण आज खूप जास्त रश असल्यामुळे तिकडनं त्यांनी क्यू बनवली होती. आणि हे मंदिराचं बाहेरून व्ह्यू आहे हा. आणि राईट साईडला अशी इथे भगवद्गीता वगैरे सगळे ग्रंथ वगैरे ठेवलेले आहेत. आणि गे आतमध्ये गेलं कीच राईट साईडला नवग्रह आहेत सुरुवातीला. हे बघा असं छान इथे त्यांनी दिलेले आहेत ते. आणि त्याला आपण प्रदक्षिणा वगैरे घालण्यासाठी पण त्यांनी जागा आहे तिथे ठेवलेली. हे बघा नवग्रहांचं दर्शन अशा प्रकारे छान विंडो आहे बघा, बाहेर दिसत होतं तिथून. आणि हे बघा आतमध्ये असली रश होती ना, आणि आम्ही क्यूमध्ये होतो. हे बघा दिसतंय ना, हे लेफ्ट साईडला ही पूर्ण क्यू आहे. आणि त्या रांगेत उभं राहूनच मी जेवढं शक्य होईल तेवढं शूट केलंय पूर्ण. तर हे राईट साईडला वगैरे बघा आरती चालू आहे. रांगेतून पुढे जात असताना आपल्या डावीकडे आहे स्वामी अय्यप्पांची अशी छान अशी मूर्ती आहे, हे बघा. आणि समोरच जे मंदिर आहे ना त्याचं दार बघा किती छान, हत्ती, शुभ लाभ, त्याच्यानंतर सगळी शुभचिन्ह आहेत, सूर्य, ओम वगैरे. आणि जसं की गणपतीचा सर्वप्रथम मान असतो तसं गणपतीचं मंदिर आहे इथे. हे बघा किती छान ना, प्रसन्न वाटते अगदी. ते पितांबर घातले येलो कलरचं. आणि आता हे मंदिर झालं की पुढचं मंदिर येईपर्यंत मी दाखवत होते राईट साईडला किती रश आहे, येणारे जाणारे. आणि हे आहे पुढचं मंदिर. इथे छान असं ह्या डोरवर पण कलश, मोर असे छान छान शुभचिन्ह आहेत. आणि हे मंदिर आहे मा सरस्वतीचं, लक्ष्मीचं, ह्या सगळ्या देवी आहेत इथे सगळ्या. तर बघा किती छान आहे ना हे पण. <laughs> आणि बघा राईट साईडला नेक्स्ट मंदिर येईपर्यंत मी तुम्हाला दाखवते की किती रश आहे आणि एवढी सगळी चालली आहे. तर चला एक एक करून सगळे मंदिरं बघू. छान त्याचे डोर वगैरे कसे आहेत काय, थोडीशी डिझाईन पण मी दाखवली आहे. आणि बघा दानपेटी आपल्या इकडच्या सारखीच दानपेटी असते इकडे, सगळं डॉलरमध्ये पैसे टाकलेले असतात, प्रसाद असतो. आणि हे बघा अचानक आम्हाला ओळखीचे भेटले आमच्या इथे <laughs> कोइन्सिडन्सली. तर चला सगळे मंदिर एक एक करून बघून घेऊ. बघा किती छान रथ आहे ना, आणि बघून घेऊया आता चला कोणतं मंदिर आहे तर.
आणि आपल्या उजव्या बाजूला बघा अशी सुंदर अशी पूजा मांडली होती. पण ही पूजा नेमकी कशाची आहे हे मला देखील माहीत नाही आहे, पण किती छान बघा ना तो शेप आहे आणि छान साड्यांनी त्याला असं कवर केलं आहे साईड साईडनं. खूप छान अशी पूजा आहे. तर आणि त्याच्यानंतर हे पुढचं मंदिर आलं बघा, बाहेर दत्तात्रय आहेत. आणि आजचं आपण ज्या देवासाठी आलो म्हणजे आज खास ज्यांचं हे आहे महाशिवरात्री, तर ते महादेवाचं मंदिर. तर मी तर रँडमली हातात फोन पकडला होता आणि म्हटलं जसं होईल तसं, कारण त्यांना विचारायला गेलं आणि ते म्हटले चालत नाही, तर त्याच्यापेक्षा मी फोन हातात ठेवला होता, जसं जसं हातात ठेवतो तसं. काय शूट होईल हे मला माहीत नव्हतं. आणि छान मी आज मस्त अभिषेक वगैरे केला. इथं सगळ्यांना असं दूध होतं अभिषेक करायला, त्याच्यानंतर पाणी वगैरे सगळं. आणि खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं, म्हणजे खूपच, म्हणजे मी आनंद ना शब्दात व्यक्त नाही करू शकत आज. मला खूप छान वाटलं, एकदम हॅपी हॅपी.
ओम स्वस्ति श्रद्धा मे हव्यवाहना नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष सोमनाथ.
आयतनवान् भवति अग्निर्वा अपामायतनम्
भद्राणि वा अपामायतनम्
आयतनवान् भवति
पर्जन्यो वा अपामायतनम्
आयतनवान् भवति.
मग आम्ही तिथून निघून प्रसाद वगैरे घेतला, त्याच्यानंतर बालाजीचं दर्शन घेतलं आणि समोर यज्ञ चालू आहे त्याच्यासाठी आम्ही म्हणून इकडे येऊन बसलो, पूजा चाललेली आहे. तर नंतर मग तिकडे जाऊन दर्शन वगैरे घेणार आहोत. तर चला आता बघूया पूजा वगैरे. आणि बघा रश अजून लाईन कायम चालू आहे, जाणारे लोक येणारे तेवढेच आहेत आणि बसणारे खूप सगळी रश. असं वाटतच नाही आहे की मी अमेरिकेत आहे म्हणून, खूप छान वाटतंय. आणि समोरची जी पूजा दिसते ना ती तुमच्यापैकी जर कुणाला माहीत असेल ती कशाची पूजा आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण खरोखरच मला माहीत नाही आहे की ती पूजा कशाची आहे, पण खूप सुंदर अशी मांडलेली पूजा आहे ती.
Start. The real core Abhishekam will start at nine thirty around that time. That goes up to, to twelve o'clock, twelve fifteen for the Maha.
आणि हे इथे रात्रीच्या पूजेबद्दल वगैरे माहिती देत होते. त्याच्यानंतर रात्रभर मंत्रा चॅन्टिंग वगैरे आहे ते सांगत होते, पण प्रफुलची तब्येत बरोबर नसल्यामुळे तेवढे आम्ही नाही जाऊ शकत आहेत.
Om Har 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 Mahadeva Kanana.
त्वमेव बन्धु
सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. न वाचा मनसेन्द्रियाणि ज्ञान.
आरतीचं महत्व आपलं
हम्म.
ते जी कंपूरची वाफ लागायची ना, जेव्हा आपण आरती घेतो.
हम्म.
जन परवानु तुम रक्षक काहू को आपन तेज समारो आपे तीनों लोक हाके काम। भूत पिशाच निकट सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीर। संकट से हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साज। और मनोरथ जो कोई लावे।
त्याच्यानंतर सगळं दर्शन वगैरे करून इकडे आलो परत एकदा समोर. आणि त्या पूजेवरून मात्र ना नजरच हटत नव्हती, पण ह्याची ना नावच नाही माहिती आहे मला, प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, हे किती छान ना वर असं प्रकाशासाठी छान व्यवस्था केलेली आहे, छान प्रकाशित राहतं मंदिर. तर हे बघा इथे नवघर ग्रहाची म्हटलं ना फेऱ्या वगैरे मारण्यासाठी पण व्यवस्था आहे. आणि जाताना बघा, जाताना पण तेवढीच रश होती कायम, म्हणजे खूप जास्त गर्दी होती आज. तिथले लोक पण म्हणत होते की दरवेळेस नसते म्हणून, यावेळेस जरा जास्तच आहे म्हणून. <clears throat> तर चला आता फायनली आपण मंदिराच्या बाहेर आलोत आणि लाईन बघा आता मंदिराच्या बाहेरपासनं लागली आहे. आम्ही आलो होतो तेव्हा आतून होती. तर म्हटलं आता आम्ही नेहमी अलीकडनंच येते आणि तिकडे पार्क करून गाडी इकडल्या इकडेच जातो आम्ही, कारण बघा ना आता इतकं ऊन आहे ना, पण टेम्परेचर खूप कमी. घेऊन मस्त बाहेर आलेली आहे मी आणि हे मंदिराचा एरिया आहे असं. हवा हवा हवा, बापरे, आणि थंड हवा. बघा मस्त आहे ना मंदिर. ओ तर म्हटलं तुम्हाला या साईडनं देखील मंदिराचा व्ह्यू दाखवावा. बघा किती छान असं मंदिर आहे हे. नेहमी आम्ही तिकडनंच गाडी पार्क करतो आणि तिकडल्या तिकडंच चाललं जातो पलीकडच्या साईडला, म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवावं जरा. तर चला आता निघूया आता आपण. छान देवदर्शन झालेलं आहे आता आणि आता मस्त निघालेलो आहोत.
आपल्याला लेक रोडला पण जाता येतात.
चला खूप छान वाट, खूप प्रसन्न वाटलं. पण हवाच एवढी आहे ना, काही बाहेर शूट वगैरे पण करता येईना आणि काहीच नाही. थांबायचं थोडंसं म्हटलं छान वाटायला म्हणून, तर थांबता पण येईना झालं, कारण इतकं ऊन दिसायला कडक आणि minus five minus four minus five काहीतरी टेम्परेचर आहे, खूप थंड लागायला.
Turn right onto Hyatt Road.
<laughs> चला आज मी छान मंदिर दाखवू शकले तुम्हाला, यातच मला खूप आनंद आहे. कारण तरी पण छान आहे बऱ्यापैकी. मागच्या वेळेस काहीतरी वेगळा वेगळा प्रोग्राम होता तिथे, तर अजून वेगळं सजवलेलं होतं.
In half a mile, at the roundabout, take the first exit onto Sawmill Parkway.
मला वाटलं ते नेहमीच असतं काही की मी First time गेलेली तर, पण खूप छान आहे. आणि आता तुम्हाला दरवेळी वेगळे वेगळे रंग बघायला भेटतील त्याचे. तर मंडळी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला आज खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं, जसं सर्वांना वाटतं मंदिरात गेल्यानंतर. आणि खूप छान तिथं म्हणजे यज्ञ चालू होता, होम हवन, आणि छान पूजा मांडलेली होती. एवढी सगळी रश होती, एवढी म्हणजे मी ना खरोखर इमॅजिनच केलं नव्हतं की अमेरिकेतल्या लोकांची, इंडियन लोकांची एवढी सगळी इन्व्हॉल्वमेंट असेल, एवढी सगळी रश असेल म्हणून एक्सपेक्टच केलं नव्हतं. ते इमॅजिनेशनच्या बाहेरचं होतं आजचं, माहिती का, एवढी सगळी रश. आणि ते खरंच खूप छान वाटलं मला, खूप प्रसन्न वाटलं. आणि तुम्हाला हे सगळं पाहून कसं वाटलं माझ्यासोबत अमेरिकेतलं मंदिर, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा सगळ्यांना. तुम्हाला वाटतं ज्यांना ज्यांना अमेरिकेतलं मंदिर दाखवायला हवं की कसं आहे बघा म्हणून त्यांना. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, stay tuned.